Pravin Tayde viral न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही बघत आहात व्हायरल न्यूज. आज आपल्या खडकी परिसरातील काय माध्यमातून तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्व सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज आंदोलन कॅन्टोन्मेंट ऑफिस याजवळ आहे. तर त्यांच्या विविध मागण्यांसाठी ते संघर्ष करत आहे. तर त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या मागण्या काय आहेत. यामध्ये खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जे ब्लॉक काँग्रेस कमिटीचे भरतसिंग ठाकूर असेल, अभिजित असेल, तसेच पड पडादी पतारीचे तसेच कांबळे साहेब असतील, असे विविध मागण्या घेऊन आज कॅन्टोन्मेंट ऑफिसजवळ आले आहेत. तर त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की मागण्या नेमके काय आहेत. तर आंदोलन करते येत आहेत.
सर्वात प्रथम खडकी कॅन्टोन्मेंटच्या हद्दीमध्ये जे असणारे अनधिकृत बांधकाम, अनधिकृत मोबाईल टावर असतील, हॉस्पिटलचे विषय असतील, स्त्रियांबाबत विषय असतील, दुसरी गोष्ट हातगाडीधारकांचे विषय असतील, त्यांचे लायसन्सचे विषय असतील, त्यांचे जे कर भरण्याचे विषय आहेत त्याला मुदतवाढीसाठी त्यांना मुदत मिळावी म्हणून शाळे खडकी कॅन्टोन्मेंटच्या हद्दीमध्ये जेवढे शाळा आहेत त्या शाळेच्या माध्यमातून शाळेमध्ये मुलांना भारतीय संविधानाचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, असे आमचे भरपूर काही मागणी आहेत. त्याच्यामध्ये माहिती अधिकार संदर्भात कॅन्टोन्मेंट बोर्ड हे माहिती अधिकारामध्ये माहिती लवकर देत नाही, वेळेवर देत नाही, माहिती अधिकाराचे उल्लंघन करतात. यासाठी आम्ही सर्वजण हातगाडी पत्रक असेल, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आशिष तोशी रेल्लो, काँग्रेस कमिटीचे भरतसिंग ठाकूर, संघटनेचे अध्यक्ष आमचे पतारी संघटनेचे अध्यक्ष विलास कांबळे, त्यांचं कुटुंब, तसेच सामाजिक महिला कार्यकर्ते कुमुदिनी वानखडे, अनेक ठिकाणी सगळे व्यावसायिक धारक आहेत इथे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा आशुतोष एरेल्लो, कार्याध्यक्ष पुणे शहर या नात्याने आज खडकीकरांचे ज्वलंत प्रश्न आम्ही सर्वांनी खडकीकर मिळून येऊन आज सी ओ मॅडमकडे मांडणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलचे जे काय प्रश्न आहेत, कारण की आपली जी जनता आहे खडकीची सर्वसामान्य जनता आहे, आपल्याला हे कष्ट करून हातावरचं पोट लोकांचे आहे. या संदर्भामध्ये आपल्याला दवाखान्यांचे जे आहे ते पेलणार नाही आहे खर्च, तरी जे सिझरिनचे जे आहेत हे मेमो दिला जातो खडकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये आणि विविध वेगवेगळ्या दवाखान्यात प्रायव्हेटमध्ये यांना मार्गस्थ केलं जातं, तर हे चुकीचं आहे. आणि झाला प्रश्न आपला अतिक्रमण कारवाई जे झालेली आहे खडकी विभागामध्ये, ते शासनाने कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने त्याच्यामध्ये थोडीफार सूट दिली पाहिजे. कायदेशीररित्या आम्ही कर दिलेला आहे, ऐंशी टक्के कर तर दिलेलाच आहे आणि येणाऱ्या सणासुदीमध्ये सुद्धा यांच्याकडं खडकी प्रशासनाने लक्ष देऊन आज जनतेच्या बाजूनी सुद्धा आमचं म्हणणं हे आहे की त्यांनी जनतेचं ऐकलं पाहिजे आणि पुढचं मार्गदर्शन आमच्या भरतसिंग ठाकूर साहेब.
कॅन्टोन्मेंट प्रभाग अध्यक्ष काँग्रेस पक्ष भरतसिंग ठाकूर. गेल्या वेळेस जे अतिक्रमणाचा जो मुद्दा निर्माण झाला खडकीकरांसाठी तो खूप अतिशय वाईट प्रसंग होता. आज आमच्या खडकीमध्ये बाहेरचं जे खरेदीदार आहे ते खरेदीदार येण्यास पूर्ण नाकार झालेला आहे. आज आमची परिस्थिती एवढी मंदावलेली आहे की अक्षरशः खूप त्रासदायक आहे, आम्हाला धंदा करता येत नाही. ती परिस्थिती परत आत्ता ह्या दसरा आणि दिवाळीच्या सणासुदीच्या वेळेस ती झाली नाही पाहिजे म्हणून खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सी ओ साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आणि त्यावेळेस दसरा आणि दिवाळीला आमच्या पतारीवाले असतील, कटलरीवाले असतील, भाजी मार्केट असेल, फ्रूट मार्केट असेल, या सर्वांना व्यवसाय करण्याची संधी दिली पाहिजे. आणि बाहेरचे खरेदीदार आमच्या सणासुदीच्या वेळेस खडकी भागामध्ये प्रचंड येत असल्यामुळं तेवढं आम्हाला त्यांनी सहकार्य करावे. आणि जे काय गेल्या अतिक्रमणाच्या वेळेस भीतीपोटी सगळ्यांनी ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी पैसे भरलेले, दहा पंधरा टक्के जे लोक राहिलेले त्या तेही लोक आता ह्या सणासुदीच्या वेळेस जो व्यापार करून तेही पैसे भरतील आणि त्याचा काहीतरी मोबल मोबदला म्हणून खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाने आम्हाला सहकार्य करून कुठंतरी आम्हाला एक निवारा दिला पाहिजे आणि आम्हाला स्थायिक केलं पाहिजे. एवढं त्यांनी जे काय लोकांचे काय पैसे थांबलेले त्यांच्यासाठी त्यांनी मुदतवाढ दिली पाहिजे आणि आम्हाला दिवाळी आणि दसऱ्याला सणासुदीला व्यापार करण्यासाठी परवानगी दिली पाहिजे, संधी दिली पाहिजे.
कायमस्वरूपी हातगाडी पात्रधारक आहे.
नाही नाही, महिला महिलांच्या हॉस्पिटल.
कॅन्टोन्मेंटची जी कारवाई होती ती फक्त हातगाड्यांवर का होती? तुम्ही तोंड बघून कारवाई करता. आम्ही जायचं कुठं? आम्हाला नोकरी मिळणार आहे का? आ- आणि कारवाई करता फक्त हातगाडीवर केली जाते. आता काही लोकांनी कसे कसे पैसे भरले ते बघा. काही लोकांकडे नाही आहे पैसे, दुकानदारांकडचं थकबाकी राहिलेली आहे आणि हातगाडी धारकांना दुकानापेक्षा भाडं जास्त आहे आणि जी कॅन्टोन्मेंटची मालकीचे दुकानं आहेत ते परस्पर विकली जातात. आम्ही तर तसं करत नाही. आम्ही सकाळी लावलं, संध्याकाळी काढतो. आणि एक हॉस्पिटलमध्ये एक अशी घटना घडली, कॅन्टोन्मेंट आपलं भिकारी झालंय का विचारा का झालं? एक उद्योगपती खडकीचा बेकायदेशीर बांधकाम बांधतो, लाख रुपये कमवतो, आपलं कॅन्टोन्मेंट बोर्ड काय भिकारी झाले काय? जेवणाची व्यवस्था करू शकत नाही का? सकाळचा नाश्ता असं दूध होतं ते बंद केलं. तीस रुपयाची एक केस पेपर काढा, एक गोळी घ्या, वायसीएमला जा. खडकीला स्थानिक असेल तर त्या त्याला मोफत सल्ला दिला पाहिजे, त्याचा औषध उपचार झाला पाहिजे, डॉक्टर व्यवस्थित पाहिजे.
ऐका ना,
डॉक्टरसुद्धा हॉस्पिटलमध्ये जागेवर नसतात. त्यानंतर आमचं झालं, आम्हाला जे काही बाकी आहे ते आम्ही दिवाळीनंतर भरू, ती पण तीन तीन दोन दोन टप्प्यात भरू. आम्हाला सवलत मिळायला पाहिजे आणि कारवाई झाली नाही पाहिजे. कारवाई करायची सगळ्यांवर करा. खडकीत बे बेकायदेशीर बांधकाम आहेत, टावर बांधलेले आहेत.
हातगाडी धारक आहे हातगाडी धारक आहे तर कॅन्टोन्मेंट प्रशासन दर तुमच्याकडून दहा रुपये तर प्रति दिवस तर घेतात, पण त्याचा काय कर, त्याच्या त्याच्याविषयी काय तुम्हाला त्यांची काय कल्पना आहे का?
हां हां
तर प्रति दिवस तर दहा रुपये तर घेतातच ना, दहा रुपये वीस रुपये तुमच्याकडून प्रत्येक हातगाडी धारकून घेतात, तर त्याची काय अंमलबजावणी त्याच्या विषयावर काय?
हां हां काही नाही. हे ऐका, आज ना उद्या कॉर्पोरेशनमध्ये गेलं, तुम्ही पैसे भरलेली पावती कॅन्टोन्मेंटला जो भरणा करता त्याची रिसिप्ट पावती देतात, ओळखपत्र फोटोपास देत नाही. सत्याऐंशीला माझ्याकडे होता फोटोपास होता, आता पण बिल आहे माझ्याकडं, ते का नाही देत तुम्ही? अच्छा, हात संजय गांधी मार्केटला टावर बांधून दिलं, मग बाकीच्या हातगाडीवाल्यांना का अशी दुराभाव करता तुम्ही? त्यांना पण छत द्या ना. आम्ही छत बांधलं की कापले जाते.
पण तुम्ही प्रति दिवस तर देता ना पैसे, प्रत्येक हातगाडीदार प्रति दिवस तर ती पावती देता ना, मग त्याच्याबद्दल काय कॅन्टोन्मेंट प्रशासन काय त्याची काय माहिती तुम्हाला?
हा देतोय ना, देतोय ना, देतोय. पण काय झालं, कॅन्टोन्मेंटचा अंधा कानून आहे. कॅन्टोन्मेंट काय करतं, ज्यांनी लायसन्सचे पैसे भरलेत त्यांच्यावर कारवाई करतात. जे बेकायदेशीर लोक आहेत, तुम्ही जी कारवाई केली बेकायदेशीर वाले उचला, आणि जे खडकीचं स्थानिक आहे त्याला धंदे करू द्या ना. जर त्याच्यापासून काय अडचण आली की तुम्ही कारवाई करा, आम्हाला नाही पाहिजे. तुम्ही उठसोर आमच्यावर का कारवाई करता? आम्ही जायचं कुठं पाहिजे? आणि जे काय देणं ते आम्ही एकशे एक टक्के देणं, देणं काय राहत नाही, ते देणंच आहे. पण आता आम्ही पैसे भरल्यानंतर बाकीचे बिगर बिगर लायसन्सचे धंदे करतात. एक माणूस खडकीचा आठ आठ धंदे करतो, तो इथला स्थानिक नाहीये. उद्या काय झालं तर काय करणार त्याला जबाबदार आम्ही करायचं का? आता उद्या दसराला दिवाळीला गर्दी होती, काय पण होऊ शकतं, कारण आम्हाला माहिती काय नाही काय होतं. पण कॅन्टोन्मेंटने काय केलं, हातगाडीवरचा प्रश्न करावं आणि ते कल्पेश ज्वेलर्सच्या वर बी बांधकाम आहे, खडकीत बेकायदेशीर बांधकाम आहे, ते तोडा ना. हातगाडीवर काय कारवाई करता? ह्यासाठी मी रक्षामंत्र्यांना पण पत्र लिहिलेलं आहे, दिल्लीला पण पत्र लिहिलं आहे, डायरेक्टर जनरल डिफेन्स तिथं मी पत्र दिलं. कॅन्टोन्मेंट सगळं घोळ काढणार आहे मी बाहेर. आमच्या पोटर पाय आम्ही तुमच्या पोटर पाय देणार. हा, घोषणाबाजी नाही, शांतता, शांततेच्या मार्गाने.
चल ना मॅडम थांबले, मॅडम थांबले, मी तिथेच जाऊन आलो.
बोलायला पाहिजे होतं ते दहा रुपये
सामावून घेतलं पाहिजे लायसनमध्ये त्यांनी.
पावती नका दाखवू असं करते.